शनिवारी सकाळची 10ची वेळ. 25 वर्षापूर्वी पुणे शहरातील hadpasar मधील काही शेतकऱ्यांनी एकत्र येत उभारलेल्या ऐतिहासिक magarpatta सिटीमध्ये लोकसेवा प्रतिष्ठान संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळा व लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे 10वी, 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेश होतो. निमित्त होतं magarpatta सिटीचे प्रमुख व प्रख्यात बांधकाम व्यावसायिक आणि ज्यांनी magarpatta city उभारून मिरॅकल घडवलं त्या satish magar यांच्या भेटीचं. माजी आमदार व लोकसेवा संस्थेचे संस्थापक dipak paygude यांच्या संकल्पनेतून शाळांमधील विद्यार्थ्यांना यशस्वी व्यक्तींसोबत थोडा वेळ व्यतीत करता यावा, त्यांच्याशी संवाद साधताना संबंधितांची यशोगाथा विद्यार्थ्यांना समजावी आणि त्यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूनं satish magar यांच्यासारख्या खास व्यक्तींच्या भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेच्या शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, निवृत्त commander Surendra Rana, for the people न्यूजचे संपादक दीपक दराडे, निवृत्त सुभेदार मेजर के के थापा, निवृत्त हवालदार अजय भिस्त, विकास गुरंग व दिरेन भिस्त, NCC प्रशिक्षक पियुष सहारे, शिक्षक शरद मंडलिक, शिक्षिका छाया पालिवाल आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी satish magar यांनी विद्यार्थ्यांना जीवनात यश कसं मिळतं आणि ते मिळवण्यासाठी काय करावं लागतं याविषयी मार्गदर्शन केलं. आणि हे मार्गदर्शन करीत असताना त्यांनी magarpatta सिटीची उभारणी कशी झाली याची यशोगाथा विद्यार्थ्यांना सांगितली. विद्यार्थ्यांनी यावेळी satish magar यांना अनेक प्रश्न विचारले आणि त्यांनीही त्याची समर्पक उत्तरे देऊन विद्यार्थ्यांना प्रेरित केलं.